नमस्कार मित्रांनो, तर आज साई स्वरूप कलेक्शन तर्फे मी सचिन अनर्थे पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे नवीन साड्यांचा स्टॉक. मागच्या साड्या जशा तुम्हाला दाखवल त्याप्रमाणे त्याहून स्वस्त आणि काही हटके साड्या आपण आणलेल्या आहेत तुमच्यासाठी. आपला जो प्रतिसाद मिळत आहे आम्हाला तो एकदम उत्तम प्रकारचा आहे. पुन्हा मुंबई, नाशिक आणि आउट ऑफ महाराष्ट्रसुद्धा आपल्या साड्या जात आहे. केवळ आणि केवळ योग्य आपले रेट आहे आणि क्वालिटी कपडा सगळं आपल्या ग्राहकांच्या पसंतीत उतरत आहे. असं नाही का आम्ही नुसतं तुम्हाला सांगतो रेट देतो, तसं काही नाही. तुम्हाला जर खात्री करायची, तुम्ही आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मी, तुम्ही येऊन चेक करू शकता कपडा क्वालिटी आणि तुम्हाला जे कमिटमेंट केलेली त्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त जे तुम्हाला कलर पॅटर्न पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट मारत जा, त्याप्रमाणे तुम्हाला साडी दिलं जाईल. तर आज कॅटलॉग आणलेला आहे, सखी सहेलीचं कॅटलॉग आहे. काठपदरमध्ये सध्या ऑर्गेन्झा मटेरियल चालतंय, आता सगळ्यांना माहिती आहे ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये सरोज नावाचं कॅटलॉग आहे, बघू शकता तुम्ही कॅटलॉग काठपदरमध्ये. पहिल्यांदा जे रेड कलरमध्ये तुम्हाला दाखवतो मी, एकदम सुंदर रेड कलरमध्ये ऑर्गेन्झा मटेरियलमध्येच येईन. पदर आहे साडीला, पूर्ण बुट्टी येईल तिला. पार्टी वेअरमध्ये तुम्हाला सध्या लग्न कार्य चालू आहे त्या हिशोबाने साडी म्हणजे साडी एकदम मस्त राहील. आणि साडीला वजन पण नाही, एकदम लाईट वेट साडी. साडीचं वजन आणि तुम्ही फिलिंग हे करू शकता, जवळून दाखवा त्यांना त्याचं एकदम तुम्ही हलकी फुलकी साडी, पटकन नेसता येईल घालता येईल या पद्धतीची साडी, जास्त वजन नाही काही नाही आणि दिसायला पण एकदम सुंदर साडी. हा फोटो आहे तिचा. आणि साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 900 रुपये. किती? 900 रुपये. आणि आपल्यासाठी खास ऑफर आहे 700 रुपये. साडीचे कलर तुम्हाला दाखवतो, साडीत जेवढे कलर येणार आहे कॅटलॉगमध्ये तुम्हाला सगळे कलर दाखवले जातील, बघून घ्या मित्रांनो. कलर चार्ट सगळा मस्त आहे एकदम. ग्रीन आहे, रेड आहे, हा आंबा कलर आहे, हा मोरपंखी डार्कमध्ये, राणी आहे. 6 कलर चार्ट आहे, 6च्या 6 कलर एकदम सुंदर आहे. एक पण कलर असा नाही की तो चालणार नाही, असं सगळे पार्टीवर कलरचा चार्ट आहे याच्यात. पूर्ण काठपदराला डिझाईन आहे. ही जी ब्रॉड आहे ही ब्रॉड पूर्ण डिझाईन येणार आहे तुम्हाला. आणि मध्ये पूर्ण साडीला बुट्टी आहे आणि साडी एकदम लाईट वेट आहे. पूर्ण अशी खोलून बघू शकता तुम्ही साडी, एकदम लाईट वेट साडी.
ऑर्गेन्झा मटेरियलची साडी ज्याला पाहिजे त्याने ज्याचा पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्या, आम्हाला पाठवा. शॉपवर आले 700 रुपयात साडी आहे, कुरिअर पाहिजे 800 रुपये पडतील साडीचे. ओके. ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला मागाशी एक महाग साडी दाखवली आपण. तुम्ही जर म्हणाल आम्हाला जर एकदम कमी रेटमध्ये पाहिजे, आपल्याकडे ते पण आहे. नुसतं भारीच नाही, कमी रेटमध्ये पण आपल्याकडे साडी आहे 500 रुपयाची. ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये लाईट वेट नेटमध्ये आता जे चालते ती पूर्ण लाईनिंगवाली, प्लेन आणि त्यावर डिझाईन. साडी आहे 500 रुपयाची, तुम्हाला येणार आहे फक्त किती, 250 रुपये. 250 रुपये साडी येणार आहे तुम्हाला तर, आणि फक्त 250 रुपयात. आणि हिचं मटेरियल जे नेटचं, हिला मॅचिंग तुम्हाला पेटीकोट लागणार आहे. साडी येणार आहे फक्त 250 रुपये जागेवर आपल्या साई स्वरूप कलेक्शनच्या शॉपमध्ये. कुरिअर चार्ज जर पाहिजे तर वेगळा लागेल, ऑर्डर करू शकता. याच्यातले कलर तुम्हाला मी शो करून देतो. कलर कोणकोणते, हा रेड आहे, हा राणी कलर आहे, आंबा कलर आहे, हा वायलेट आहे, हा डार्क नेव्ही ब्लू मोरपंखी टाईप पण येतो तो. कलर चार्ट एकदम सुंदर आहे, बघू शकता. साडी बघून घ्या, जवळून दाखवा साडी. मटेरियल बघा, ही जी आहे ना सिल्वर कलरची बॉर्डर आहे. बाहेर हिचा रेट ऑनलाईन चालू आहे 400-500, आपल्याकडे फक्त आणि फक्त 250 रुपये. साडी एकदम लाईट वेट आहे. साडीच्या रेटकडे जाऊ नका. साडी 500 रुपयाची साडी तुम्हाला 250 रुपये. ही डिस्काउंट ऑफर फक्त स्टॉक असेपर्यंत. आणि विशेष म्हणजे याच्यात दुसरी पण डिझाईन आहे, दोन डिझाईन आणलेले आपण. ही एक डिझाईन आहे, ही पण एकदम छान सुंदर डिझाईन आहे. ही पूर्ण गोल्डनचे एम्बॉसिंग त्याच्यावर केलेलं आहे, पूर्ण लीव्सची डिझाईन आहे. ही पण सेम रेट आहे 500, तुम्हाला येणार आहे 250 डिस्काउंट रेट. यातले कलर पाहिजे, यातले कलर पण दाखवून देतो मी. पोपटी कलर आहे, स्काय ब्ल्यू, अबोली, गोल्डन आणि ग्रे कलर आहे. ग्रे कलर पण सुंदर आहे, जवळून दाखव.
झाले.
ह्या दोन डिझाईन मित्रांनो, रेट सेम आहे दोन्हींचे पण 500 रुपये. आणि येणार आहे हाफ रेट, डायरेक्ट 50% डिस्काउंट. ज्याला आवडले त्यांनी त्या कलरचा स्क्रीनशॉट टाका, मला सांगा कुठली साडी पाहिजे, तुम्हाला ती साडी भेटून जाईल. दोन डिझाईन आहे, कपडा सेम आहे.
बाकी thank you. पुढचा पॅटर्न आपण ऑर्गेन्झामध्ये आणलेला आहे, पण थोडा चांगला आहे. आता तुम्हाला वाटतं लग्न कार्यात आपण आता हे स्वस्तात दाखवले, थोडी भारीच पाहिजे आपल्याला. ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये फुल वर्कमध्ये प्युअर ऑर्गेन्झा शायनिंगवालं मटेरियल बघा. साडी बघून घ्या. ॲव्हेन्यू हा फोटो आहे तिचा, same to same photo colour. Organza material, पूर्ण बॉर्डर वर्क आहे. आणि हे जे दिसतं हे स्टोन वर्क आहे साडीवर, पूर्ण साडीवर स्टोन वर्क, बॉर्डर वर्कमध्ये बुट्टी पण येईल तिला. ऑर्गेन्झा मटेरियल, किंमत आहे 1800 रुपये. याच्यात कलर आहे 3, हा गुलाबी आहे, हा अबोली आणि हा लाईट येलो, 3 कलर आहे मित्रांनो याच्यात. साडी तुम्हाला जर येणार आहे फक्त आणि फक्त 1100 रुपयात. ऑर्गेन्झा 1800 रुपये किमतीची, जी बाहेर 2200-2400 रुपयाची साडी आहे, आपली किंमत आहे 1800. डिस्काउंट रेट चालू आहे फक्त आणि फक्त 1100 रुपये. लवकरात लवकर 3 साड्या आहेत, 3 कलर राहिलेले यातले. यातले मग आमचे जे कलर आहे ते जास्त करून काउंटरवरच लगेच विकले गेले. 3 कलर तुमच्यासाठी मुद्दामून ठेवलेले सॅम्पल पीस म्हणून, बघून घ्या आणि स्क्रीनशॉट मारून 3 कलरपैकी जो पाहिजे तो सांगा. 1800 रुपयेचा पॅटर्न फक्त आणि फक्त 1100 रुपये, घरपोच भेटेल. बंद कर. मित्रांनो आणलेलो आहे कॉटन काठपदरमध्ये पाचवा पॅटर्न आपण आणलेला आहे कॉटन काठपदर साडीमध्ये. 1 2 3 4 5 कलरचाच पॅटर्न आहे. साडी बघून घ्या, नरम आहे, टोचणार नाही, काही नाही, फुगणार पण नाही, चापून चोपून बसणारी साडी. पदर बघून घ्या, हा पदर, जरीची बॉर्डर येणार आहे मित्रांनो तिला. ही मधली साडीची डिझाईन, फोटो कलर बघून घ्या, ज्या कलरची साडी त्याच कलरचा फोटो. साडीचा रेट किती ऐकला पण 700 रुपये फक्त, आणि तुम्हाला केवढ्याला आहे 500 रुपये. किती? 500 रुपये. लवकर स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर द्या. कलर मी दाखवतोय, हा 1 नंबर, हा 2 नंबर, हा 3 नंबर, हा 4 नंबर आणि 5 नंबर. डबल सेट उपलब्ध आहे आपल्याकडे. 5 कलर आहे, ज्या कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढा, आम्हाला पाठवा. फक्त आणि फक्त 500 रुपये, 500 रुपये 700ची साडी. कलर चार्ट बघून घ्या, साडीचा कॅटलॉग पण बघून घ्या. नेसल्यानंतर अशी दिसणार आहे साडी.
साडीची किंमत आहे 700 रुपये. आपल्या कस्टमरला, साई स्वरूप कलेक्शनच्या कस्टमरला आहे 500 रुपये. ओके, धन्यवाद. परत नवीन स्टॉक आल्यानंतर मी आपल्यासमोर नवीन स्टॉक घेऊनच येईल. तोपर्यंत thank you, good bye.